खासदार दिलीप गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त युवा शक्ती प्रतिष्ठाननं आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्यास मोठा प्रतिसाद मिळाला. सारडा महाविद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या मेळाव्यात अनेकांना नामांकित कंपन्यांमध्ये चांगलं करिअर असलेल्या नोकऱ्या मिळाल्या आहेत. खासदार दिलीप गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त युवा शक्ती प्रतिष्ठान आयोजित नोकरी मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळाला. सारडा महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित या मेळाव्याचं उद्घाटन मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष अरविंद पारगावकर यांच्या हस्ते झालं. यावेळी महापौर सुरेखा कदम, उपमहापौर श्रीपाद छिंदम, भाजपचे गटनेते आणि संयोजक सुवेंद्र गांधी, हिंद सेवा मंडळाचे सचिव सुनील रामदासी, शैलेश मुळोत, मनीषा काळे, महेश तवले, किशोर बोरा, जगन्नाथ निंबाळकर, चेतन जग्गी, सुनील पंडित आदी उपस्थित होते. या मेळाव्यात L&T, Videocon, classic wheel, Kalyani forge आदी कंपन्यांसह नगर, सुपा, चाकण, पुणे, रांजणगाव एमआयडीसीतील कंपन्यांनी उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणात रोजगार देणारे आणि रोजगार मागणारे यांना एकत्रित आणण्याच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
युवा शक्तीने आपल्यासाठी दिली आहे, तर या संधीचा आपण नक्की चांगला उपयोग करून घेतला पाहिजे. व आपल्याला बरेच जण शिक्षण घेत असतात, पण पुढे काय करायचं व पुढे त्यांना अनेक डिग्र्या प्राप्त करूनही नोकरी मिळत नाही. पण ही संधी आपल्याला या मेळाव्याच्या माध्यमातून मिळालेली आहे, तर या नक्कीच आपण सर्वांनी नक्की सोनं केलं पाहिजे. व आपल्याला एकाच ठिकाणी सर्व कंपनीचे प्रतिनिधी इथे येणार आहे व आपली इंटरव्ह्यू घेणार आहे, तर नक्कीच आपण जिद्दीने आणि चिकाटीने इंटरव्ह्यू दिला पाहिजे. व आणि आपल्या जीवनामध्ये जिद्द आणि चिकाटीने आपण परिश्रम केले तर यश हे नक्की मिळत असते.
सुंदर असा एक रोजगार मेळावा सातत्याने 7 वर्ष चालवणारे सुवेंद्रजी गांधी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, इथे आलेल्या सर्व कंपन्यांचे मानव संसाधन विभागाचे प्रतिनिधी आणि उमेदवार, सर्वप्रथम मी सुवेंद्रजी गांधी यांचं मनापासून अभिनंदन करतो. गेली 7 वर्ष त्यांनी ह्या रोजगार मेळाव्याचं आयोजन करून नगर शहरामध्ये एक सुंदर असा प्रघात पाडलेला आहे. सर्व नागरिकांच्या वतीने मी तुमचे आभारही व्यक्त करतो. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ह्याच्याकरता ही सगळी काळाची पावलं ओळखून त्यांनी कौशल्य विभाग स्थापन केला. ह्या सगळ्या युवा शक्तीकरता एक स्किल सेट, कौशल्य त्यांच्यातलं डेव्हलप व्हावं याच्याकरता त्यांनी एक विभाग स्थापन करून त्याच्यात प्रयत्न आत्ताच सुरू केलेले आहेत. आता कौशल्य किंवा स्किल सेट म्हणजे काय? प्रत्येकजण पदवी घेतो, कोणी पदविका घेतं आणि शिक्षण झाल्यानंतर नोकरी करता तो बाहेर पडतो. परंतु सर्वसाधारण सगळ्यांना दिलं गेलेलं शिक्षण हे सारखंच आहे. मग ह्याच्या पुढे कारखान्यांमध्ये, उद्योगांमध्ये, संस्थांमधून, बँकांमधून, वेगळ्या वेगळ्या विद्यापीठांमधून ह्या ज्या काही गोष्टी रिक्रुटमेंटच्या होतात त्या स्किल सेटवरती होतात.
नगरसेवक सुरेंद्र गांधी यांनी गेल्या 6 वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचं सांगितलं.
दीनदयाळ यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आणि त्याचप्रमाणे माननीय खासदार श्री दिलीप साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं युवा शक्ती प्रतिष्ठान आयोजित नोकरी मेळावा आज या पेमराज सारडा कॉलेज या ठिकाणी पार पडला. आजच्या कार्यक्रमाला आपल्या L&T कंपनीचे व्यवस्थापक श्री अरुणजी पारवाल साहेब आम्हाला आज अध्यक्ष म्हणून लाभले. त्याचप्रमाणे आपल्या नगर शहराच्या प्रथम नागरिक महापौर सुरेखाताई कदम यांच्या शुभ हस्ते व आपले उपमहापौर श्रीपद छिंदम, त्याचप्रमाणे सारडा कॉलेजचे सेक्रेटरी श्री सुनील जामे साहेब या दोघांच्या मार्गदर्शनाखाली, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आपला नोकरी मेळावा आज पार पडला आणि प्रामुख्यानं नगर जिल्ह्यातील अनेक तरुण तरुणी या ठिकाणी या नोकरी मेळाव्यात सहभागी झाले आणि प्रामुख्यानं 30 कंपन्या यामध्ये सहभागी झाल्या आणि या कंपन्यांचं याच्याचं मी प्रथमतः स्वागत करतो, कारण की या आलेल्या कंपन्यांच्या माध्यमातून आमच्या तरुणांना उद्या रोजगार मिळणार आहे. त्यामुळे या कंपन्यांचं मी खूप खूप आभारी. त्यांनी या आमच्या नोकरी मेळाव्याला गेल्या सालाप्रमाणे आज जवळजवळ आमच्या या नोकरी मेळाव्याचं 7वं वर्ष आहे आणि 7व्या वर्षात प्रथम करत असताना अनेक कंपन्या, चांगल्या कंपन्या आम्हाला फोन करून आल्यात की आम्हाला पण यावर्षी नोकरी मेळाव्यामध्ये आपला सहभाग द्यावा. अशा अजून 4 कंपन्या वाढल्या, अशा जवळजवळ 34 कंपन्या आज या नोकरी मेळाव्यामध्ये सहभागी झाल्या आणि जेणेकरून आमच्या नगरकरांच्या तरुणांना कुठेतरी हाताला काम मिळेल या उद्देशाने आमचा नोकरी मेळाव्याचा उद्देश असतो. त्यामुळे नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून आमच्या नगर शहरातील तरुणांना एक चांगला प्रकारचा रोजगार उपलब्ध करून दिला आहे. कारण की आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता सांगितले की आमच्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. या उद्देशाने आमच्या युवा मोर्चाच्या वतीनं आम्ही या नोकरी मेळाव्याचं आयोजन केलं आहे आणि अनेक कंपन्या आल्या. परत आमच्या सर्वांचं मी परत एकदा अभिनंदन करतो सहभागी झाले तरुणांचं.
नोकरी मेळाव्यातील नोंदणीसाठी युवक युवतींनी सकाळपासूनच सारडा महाविद्यालयात गर्दी केली होती. उत्कृष्ट नियोजनामुळे प्रत्येक इच्छुकाला मुलाखत प्रक्रियेत सहभागी होता आलं. मेळाव्यासाठी नितीन शेलार, भरत दळवी, रोशन गांधी, मल्हार गंधे, तुषार पोटे, मिलिंद भालसिंग आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी हितीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.